Excuse me madam, तुम्ही कानानं किवंडी आहे का?
अजिबात नाही. कोण म्हणलं तुम्हाला?
मी एक मिनिटात सिद्ध करून दाखवतो.
दाखवा बरं.
I love you.
काय?
म्हणलो का मी तू कानानं किवंडी आहेस म्हणून?
होय गो, मी लय थकली होय, वरच्यावर मला काम होत नाही, कपडे बिपडे धुणं होत नाही मला. मी काय म्हणलं ते?
हा, मला समजलं तुला काय होईल. तुला कामाचा जास्त त्रास व्हायला ना, मी दुसरी बायको लगेच करून आणतो.
अरे हावल्या माणसा, मी दुसऱ्या बायकोचं नाही, मी वॉशिंग मशीनचा बोलायला जेव्हा तेव्हा दुसऱ्याच बायकोचा बोलत राहते. हा.
दीदी, तुला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पोरींचं जेव्हा लग्न होतंय तेव्हा मेहंदीनं नवऱ्याचं नाव हातावर का काढतात?
नवरा मुठीत राहावं म्हणून.
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत एका पोरीला सुद्धा देता आलं नाही.
एवढा अवघड आहे का तो प्रश्न? मला विचार, मी सांगून राहते.
तुझा फोन नंबर सांग. अगं आता तर म्हणली की सांगून राहिली म्हणून, आता सांग की, सांग की, सांग का चालली ग तू, सांग.
अहो चला ना जरा बाहेर जाऊन येऊया.
जाऊया, खरं पदर का घेतल्यास ग डोक्यावर?
अहो तुमची बाहेर इज्जत आहे म्हणून पदर घेतलाय.
इज्जत करत्यास का फाउंडेशन संपले तुझं?
अबे बंट्या, माणूस की नाही रडल्यानं डोळ्यातून अश्रू गळतात.
हो, बरोबर आहे की.
मग हसल्यानं दात का गळणार?
ओ सगळेजण असं का म्हणतात पुरीचं डोकं गुडघ्यात असतंय म्हणून?
ए, काय बी म्हणते तर ग, गुडघ्यात बी नसतंय.
गुडघ्यात बी नसतंय म्हणजे?
अरे गुडघ्यात नसते.
हा, म्हणजे डोक्यात असते ना?
नाही नाही, डोक्यात बी नसते.
अगे कुठे चाललेस?
कुठे चाललीस म्हणजे? ह्या तुमच्या रोजच्या किरकिरीनं भांडणानं वैतागून गेले मी. चालले मी घर सोडून माझ्या माहेरला.
अगं पण माझा आजच पगार झाला की.
अहो भांडण किरकिरी तर रोजच होत असत्या. मी कसं जाईन तुम्हाला सोडून? माझा लय जीव आहे तुमच्यावर. अजून एक द्या की, साडी घ्यायची आहे मला.
पाणी आण चल, आणि चा कर मला.
लगेच आणते. ओ जाओ मार्केटमधनं कात्री घेऊन या.
कशाला?
मी कपडे शिवायला शिकालो, कपडे कट करायला कात्री लागत्या.
मग कात्री कशाला लागते?
कशाला लागत्या म्हणजे?
तुझी का जीप कात्रीपेक्षा कमी आहे का?
होय हो, जसं सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून उपास असतो, तसं सात जन्म हीच बायको मिळावा म्हणून उपास असायला पाहिजे होता.
मग मी त्याच दिवशी सकाळ सकाळ जेवलो असतो.